नमस्ते, मी स्नेहल गरपणकर. एस पी नाईन मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहुयात आजची ब्रेकिंग न्यूज. वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारांना प्रेरणा मानून समाजसेवेचे व्रत जपणाऱ्या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या गडचिरोली जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती राज्याचे आरोग्यमंत्री माननीय प्रकाशजी आबिटकर यांच्या शुभहस्ते करण्यात आली. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे तसेच खासदार माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या समक्ष मार्गदर्शनाखाली शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कार्य संपूर्ण राज्यात प्रभावीपणे सुरू आहे. गोरगरीब, गरजू व रुग्णांच्या मदतीसाठी हे कार्य एक विश्वासाचे व्यासपीठ बनलेले आहे. तर पाहुयात आजची सविस्तर बातमी.
दुर्गम, आदिवासी व अतिसंवेदनशील भागातील नागरिकांना वेळेवर वैद्यकीय मदत, उपचारांसाठी योग्य मार्गदर्शन व शासनाच्या आरोग्य योजनांचा लाभ मिळावा या उदात्त हेतूने गडचिरोली जिल्ह्यात संघटनात्मक बळकटीकरणाचा हा महत्त्वपूर्ण टप्पा ठरतो. या संपूर्ण कार्यामागे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे आरोग्यदूत मंगेश चिवटे यांची संकल्पना, मार्गदर्शन व अथक परिश्रम असून त्यांच्या नेतृत्वाखाली वैद्यकीय मदत कक्षाने हजारो रुग्णांना उपचार, निधी व आरोग्यविषयक मदत मिळवून दिली आहे. नियुक्त सर्व पदाधिकाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देत सेवा हीच खरी शिवसेना या ब्रीदवाक्याला अनुसरून आपण जनतेच्या सेवेसाठी प्रामाणिकपणे व निष्ठेने कार्य कराल असा विश्वास व्यक्त करण्यात येतो.
या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi, your time, your news.